तुमचे रविवारचे राशिभविष्य सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस. तुमच्या राशीनुसार तुमचा रविवारचा दिवस कसा असेल जाणून घ्या. मेष राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी काही मोठी उपलब्धी घेऊन येणार आहे. काही व्यावसायिक कामासाठी लांब पल्ल्याच्या प्रवासाला जावे लागू शकते. एका पाठोपाठ एक चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. तुमची कोणतीही जुनी चूक कुटुंबातील सदस्यांसमोर येऊ शकते. मित्राकडून पैसे उधार घेतले तर त्यात लेखी वाचावे, अन्यथा नंतर तुमची फसवणूक होऊ शकते. आपले उत्पन्न वाढविण्यासाठी आपण इतर कोणत्याही योजनेत पैसे गुंतवू शकता. वृषभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी काही गोंधळांनी भरलेला असेल. कामाच्या ठिकाणी विरोधक तुमच्या कामात काही अडथळे निर्माण करतील, जे तुम्हाला त्रास देतील. काही हंगामी आजारांमुळे तुमची गैरसोय होईल, ज्यामुळे तुमचे लक्ष कामावर राहणार नाही. रंगरंगोटी रंगरंगोटी इत्यादींसाठीही तुम्ही तुमच्या घराचे प्लॅनिंग करू शकता. काही कामामुळे लांब पल्ल्याच्या सहलीला जाण्याची संधी मिळेल. अविवाहित लोकांसाठी लग्नाचे चांगले प्रस्ताव येऊ शकतात. जर तुम्ही तुमचे उत्पन्न आणि खर्च यांचा समतोल राखला तर ते तुमच्यासाठी चांगले ठरेल. मिथुन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी धावपळीचा असणार आहे. आपल्या कामाच्या अतिरेकामुळे आपण धावण्यात व्यस्त असाल, परंतु आपण आपल्या कामाकडे तसेच उर्वरित कामाकडे लक्ष देणार नाही. त्यामुळे आपले बरेचसे काम रेंगाळू शकते. लहान मुले तुमच्याकडून काहीतरी विनंती करू शकतात, जी तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. आईला वचन दिले असेल तर ते वेळेत पूर्ण करावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामात काही चूक झाली असेल तर ती सुधारण्याचा पुरेपूर प्रयत्न करा आणि कोणालाही पैसे उधार देणे टाळावे. कर्क राशी. बोलण्यात आणि वागण्यात संयम ठेवण्याचा आजचा दिवस तुमच्यासाठी असेल. मुलांच्या शिक्षणाची चिंता सतावेल. एखादा मोठा कार्यक्रम वगैरे करण्याची संधी मिळू शकते. आपल्या व्यवहाराशी संबंधित कोणतीही बाब दीर्घकाळ प्रलंबित असेल तर ती पूर्ण होईल. आईला धार्मिक सहलीला घेऊन जाऊ शकता. लव्ह मॅरेजच्या तयारीत असलेल्या लोकांना कुटुंबातील सदस्यांकडून काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. आपल्या कुटुंबात नवीन पाहुणा येऊ शकतो आणि नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना आज घरापासून दूर जावे लागू शकते. सिंह राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सुखद परिणाम घेऊन येईल. आपल्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडून एखादी चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. आपण आपल्या मुलासाठी मोठ्या गुंतवणुकीची योजना आखू शकता. आनंदी व्यक्तिमत्व असल्याने आपल्या मित्रांची संख्याही वाढेल. कौटुंबिक मतभेदांपासून दूर राहण्याची गरज आहे. कौटुंबिक समस्या पुन्हा डोकेवर काढू शकतात. त्यासाठी तुम्ही दोन्ही बाजू ऐकून घ्या, मगच निर्णय घ्या, अन्यथा कुणाला तरी तुमच्याबद्दल वाईट वाटू शकते. कन्या राशी. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस तुमच्यासाठी कमकुवत असणार आहे. कोणतेही नवे काम सुरू करण्यापूर्वी त्याची तपासणी जरूर करावी, अन्यथा नंतर तुम्हाला अडचणी येतील आणि तुम्ही तुमचा खर्च थोडा सांभाळून त्यात कपात करण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा.
जोडीदाराच्या आरोग्यात चालू असलेल्या अडचणी वाढू शकतात. आई वडिलांच्या आशीर्वादाने नवीन वाहन खरेदी करता येईल. तुमच्याशी संबंधित कोणताही व्यवहार तुमच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. विद्यार्थी बौद्धिक आणि मानसिक ओझ्यापासून मुक्त होताना दिसत आहेत. तूळ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. प्रॉपर्टी डीलिंगमध्ये काम करणारे लोक मोठी डील फायनल करू शकतात. नवीन घर, दुकान इत्यादी खरेदी करण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होईल. जर तुम्ही सासरच्या लोकांकडून पैसे उधार घेतले तर तेही तुम्हाला सहज मिळेल. विद्यार्थ्यांनी कामात विश्रांती घेऊ नये, अन्यथा अडचणी येऊ शकतात. आपल्या मनातील कोणत्याही इच्छेबद्दल आपण आपल्या वडिलांशी बोलू शकता. विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणाचा मार्ग मोकळा होईल. एखाद्या स्पर्धेत भाग घेतला तर त्याचे परिणाम येऊ शकतात. वृश्चिक राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र फलदायी ठरणार आहे. राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्यांनी आपल्या कामात सतर्क राहावे आणि आपली जबाबदारी कोणावरही टाकू नये. कायदेशीर खटल्यात जिंकून तुमचा आनंद कळणार नाही आणि आज तुम्ही पार्टी करू शकता. आज तुमच्या कोणत्याही कामाची चिंता असेल तर तुमचे ते काम पूर्ण होईल. आरोग्यात सुरू असलेल्या समस्यांसाठी जर तुम्ही तुमची दिनचर्या बदलली तर तुम्ही त्या समस्यांपासून सहज सुटका मिळवू शकता. आज आपण आपल्या भावांबरोबर नवीन गुंतवणूक करण्याचा विचार केल्यास चांगले होईल. धनु राशी. नवीन वाहन खरेदी करण्यासाठी आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला असेल, परंतु त्याच्या वापरात सावधगिरी बाळगावी लागेल. जर आपण एखादी प्रिय गोष्ट गमावली असेल तर आपण ती मिळवू शकता. कुटुंबात आज एखादा शुभ आणि शुभ कार्यक्रम आयोजित केला जाऊ शकतो. एखाद्या मोठ्या कामाबद्दल अनुभवी लोकांशी वाटाघाटी कराव्या लागतील. आई वडिलांच्या तब्येतीत सुरू असलेली समस्या वाढू शकते, त्यासाठी तुम्हाला वैद्यकीय सल्ला घ्यावा लागेल. त्यात शिथिलता आणली तर नंतर पश्चाताप होईल. चालताना काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. मकर राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी काही गोंधळांनी भरलेला असेल. जोडीदाराच्या करिअर संदर्भात तुम्हाला मोठा निर्णय घ्यावा लागू शकतो, ज्यामध्ये तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. कुठल्याही कामाची चिंता वाटत असेल तर ती दूर होईल. कुटुंबातील कोणत्याही वादामुळे तुम्ही थोडे अस्वस्थ व्हाल, त्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील मोठ्या सदस्यांशी बोलावे लागेल, तरच तुम्ही ते सहज सोडवू शकाल. प्रॉपर्टी विकत घेण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण होईल, पण तुम्ही त्याच्या जंगम बाबी स्वतंत्रपणे तपासल्या पाहिजेत. कामाच्या ठिकाणी तुमचे कनिष्ठ तुमची चिंता वाढवतील. कुंभ राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी सामान्य असणार आहे. मुलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, अन्यथा त्यांचे आरोग्य बिघडू शकते. व्यवसायात तुमचे काही विरोधक तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करतील, ज्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. कोणत्याही कायदेशीर बाबतीत आपण डोळे आणि कान उघडे ठेवून पुढे जावे, अन्यथा कोणीतरी आपली फसवणूक करू शकते आणि आपले जाणीवपूर्वक केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या कामांची यादी बनवली तर ते तुमच्यासाठी चांगलं ठरेल. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी संमिश्र असणार आहे. आपल्याला आपले रखडलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे, जे आपल्या आनंदाचे कारण असेल. व्यवसायात कोणतीही मोठी नफ्याची संधी हातात जाऊ देऊ नका, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. आपण एखाद्याला व्यवसायात भागीदार बनवू शकता, ज्याच्या कल्पना आपल्यासाठी प्रभावी सिद्ध होतील.
पिकनिक वगैरेला जाण्याचा प्लॅन कराल, ज्यात तुम्हाला भरपूर पैसे खर्च करावे लागतील.